हॅलो, येस. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. <coughs> तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिगबॉस मराठीमध्ये कोण कोण येणार आहे, कोणाकोणाची नावं आता कन्फर्म झाली आहेत, असे येत आहेत समोर, याच्यावरती आपण बोलणार आहोत. आपलं जे PCचं सेटअप आहे, म्हणजे जे आपलं लॅपटॉप वगैरेचं सेटअप आहे, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. सगळं सेटअप लावलेलं होतं, ओकेमध्ये डन केलं होतं असं, म्हणजे सगळं लाईव्हला बसलेलोच होतो इथं, पण अशी उलटी मारून घुसलेली आहे, कारण कॅमेरा वगैरे सगळं सेटअप केलं होतं, पण अहो का इथं जे चॅनलचं हे असतं हे सगळं इथं वांदे झालेले आहेत. त्याचबरोबर आता काय झालं बघूया, ते OBS जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर पण इथं जरा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं विषय झाला. तर काय नाही, नका टेन्शन घेऊ, मी आहे.
वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण करूयात. आता तोपर्यंत आज उद्यापर्यंत म्हणजे हे बिग बॉस चालू होण्याच्या अगोदर मी हे सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतो, कारण दररोजची दररोज असाच जर प्रॉब्लेम होत असेल तर फार म्हणजे फार वांदे होणार आहेत की. हे असं जर होत असेल तर मग कसं होईल हो लाईव्हचं, पुन्हा प्रॉब्लेमच येणार तर आहेच की. अवघा इथं की अपलोड करायचं हेच येत नाही आहे आणि ज्यावेळेस सिलेक्ट ऑल करून की पेस्ट केली जाते खूप मोठा प्रॉब्लेम होतो आहे. तुम्हाला माहीत असेल जर तुम्ही यूट्यूबवरती बघितलं असाल काय असतं विषय लाईव्ह स्ट्रीम वगैरेचा, तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम व्हायला इथं लाईव्हला, सगळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम व्हायला आहे PCवरती लाईव्हला जायचं म्हणलं की. जाऊ द्या आपला विषय. आलो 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 लाईव्हला आलेलो आहे. बघूयात कोणती लाईव्ह आहे, बट आता कोणतं दिसतं इथं आलेलो तर आहे लाईव्हला. एक्सलंट दाखवतोय, सगळं दाखवतोय. देखते अभी कोणचा लाईव्ह आहे. अरे अरे आला. तर आपण इकडे पण लाईव्हला आलेलो आहे, लॉंग फॉर्मॅटमध्ये पण लाईव्हला आलेलो आहे आणि इकडे पण लाईव्हला येत आहे. तर नमस्कार मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी इकडे आपलं शॉर्ट फॉर्मॅटला लाईव्हला आहेत त्यांनी इकडे यावं. मी आवाज चेंज करतो आणि इकडे लावतो जरा माईक वगैरे करतो. एक मिनिट, PCच्या याला कनेक्ट करतो. <coughs> तुमच्या आशीर्वादानं दोन्हीकडची लाईव्ह चालू झालेली आहे. लाईव्ह शॉर्ट फॉर्मॅटची बी लाईव्ह चालू आहे आणि लॉंग फॉर्मॅटची पण लाईव्ह चालू आहे. तर मी लॉंग फॉर्मॅटसाठी सॉरी शॉर्ट फॉर्मॅटसाठी आपण माईक लावून घेऊया. एकच मिनिट फक्त शॉर्ट फॉर्मॅटचा माईक कनेक्ट करून घेतोया. आणि जे लॉंग फॉर्मॅट बघायला आलेले आहेत मित्रांनो, एक मिनिट थांबा. आज आपल्या लाईव्हला खूप दिवसानंतर आपला लॉंग फॉर्मॅटचा लाईव्ह चालू होत आहे. आवाज येतोय काय म्हणता मित्रांनो? दोन्हीकडे आपली लाईव्ह चालू आहे, शॉर्ट आणि लॉंग मध्ये. तुमच्या आशीर्वादानं आपलं चालू झालेलं आहे. तर मी शॉर्ट फॉर्मॅटची एक बार व्हॉइस, एकच मिनिट फक्त लॉंग फॉर्मॅटचा पण कसा चालू आहे बघतो. एक मिनिट मित्रांनो, फक्त चेकआउट करू द्या. दोन दोन लाईव्ह दिसतंय तिथं, वन वॉचिंग इकडे आलेली. चला मित्रांनो, शॉर्ट फॉर्मॅट वाले आपल्या लॉंग फॉर्मॅट वरती या. दोन्ही पण लाईव्ह चालू आहेत आपल्या इथं.
खटकन आलो तर जरा मित्रांनो मजा येईल मला पण बघायला. लॉंग फॉर्मॅटला तुमच्या कमेंट वगैरे वाचायला येतं. लॉंग फॉर्मॅटवरती आपल्याला एक मजा येते, वेगळीच मजा आहे. दोन्हीकडे आपल्याला ॲट ए टाइम चालू आहे, बट आता जरा लक्ष देतो इकडे लॉंग फॉर्मॅटवरती, कारण आपल्याला याच फॉर्मॅटवरती आपला जो लाईव्ह आहे ते करायचं आहे. बिग बॉस मराठीची डेट म्हणजेच बिग बॉस मराठीची डेट जी आतुरतेनं वाट पाहत होते भरपूर सारे लोक, तर बिग बॉस मराठीची डेट आता आपल्याला समजलेली आहे. 11 जानेवारीला बिग बॉस मराठीचा एपिसोड येणार आहे. पहिला प्रीमियम म्हणजे जो लॉन्चिंग होत आहे, पहिला जो एपिसोड आहे तो 11 जानेवारीला, म्हणजेच कोण घरात जाणार आहे कोण नाही या सगळ्या गोष्टी आपल्याला 11 तारखेला समजणार आहेत, 11 जानेवारीला. पण तुमचा भाऊ बसलेला आहे, कोण कोण जाणार आहे कोण नाही याची सगळी माहिती आपल्याकडे आहे. जे जे सदस्य कन्फर्म झालेले आहेत यांची देखील नावं मी तुम्हाला हळूहळू हळूहळू सांगत राहील. <coughs> जे कोणी आपल्या शॉर्ट फॉर्मॅटवरती आहेत त्यांनी लॉंग फॉर्मॅटला यावे. लॉंग फॉर्मॅटचा पण इकडं चालू केलेला आहे आणि जरा असं व्हावं म्हणजे मी इकडं लॉंग फॉर्मॅटची पण इकडं हे चालू आहे, स्ट्रीम चालू आहे, त्याच्यामुळे जरा इकडं बघतोय. तर आवाज वगैरे येतोय लॉंग फॉर्मॅटचा. प्लीज जर बघत असाल कोणी तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिली स्ट्रीम आहे आपली लॉंग फॉर्मॅटमधली या सीझनची. यानंतर hello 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 cut करतो.